नमस्कार मित्रांनो, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं कॅनव्हास म्हणजे काय, कशा प्रकारे आपण साईज घेऊ शकतो आणि एका फोटोची आपण लेंथ कशी वाढवू शकतो हे पण बघितलं होतं. आणि ऑडिओ म्हणजेच त्यामध्ये कशा प्रकारच्या बटन्स आहे, म्युझिक आहे, इफेक्ट आहे, ए I speech आहे आणि रेकॉर्डिंग आहे. अशा पद्धतीच्या आपण ज्या बटन्स आहेत त्या बघितलेल्या होत्या. कॅनव्हास आणि म्युझिक, या म्युझिकमध्येच आपल्या ह्या चार बटन्स आहे. तर अशा पद्धतीने ह्या बटन्स बघितल्या आणि त्याचा काय उपयोग होतो हे संपूर्ण माहिती मी दोन व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मागच्या दोन व्हिडिओमध्ये ज्यांनी कोणी बघितले नसेल त्यांनी बघून घ्या. आणि आज आपण त्या दोन बटन शिकून छोटासा व्हिडिओ कसा तयार करायचा आणि आज आपण दोन बटन बघणार आहोत कशा प्रकारे बघायच्या, म्हणजे कशा प्रकारे त्या काम करतात. तर अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे व्हिडिओच्या सर्कलवर टच करते. तर इथे आपण InShot app open केलेला आहे. व्हिडिओच्या सर्कलवर टच करून इथे न्यू प्लसमध्ये टच करायचं आहे. तर आता इथे मी फोटो कसे ॲड करायचे हे पण सांगितलेलं आहे. तर आता इथे मी एक फोटो घेते. आता माझे फोटो जे आहे ते बघा मी इथे शोधायत शोधत आहे. तर इथे शोधण्यापेक्षा मला इथे दुसरे इकडून पण फोटो घेता येतात. तर मी इथे डेमोसाठीच फोटो घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी फोटो घेते, डेमो म्हणून मी फोटो घेत आहे. तर अशा पद्धतीने माझे जे फोटो आहे ते मी ॲड करते सर्कलवरून. आणि हे फोटो जे आहे त्या फोटोची साईज इकडे तिकडे झालेली आहे, मला व्यवस्थित लावायची आहे. मी कॅनव्हासमध्ये जाते आणि या ला सर या लाईननी जे आहे ते व्यवस्थित माझे फोटो लावून घेते अशा पद्धतीने. आणि हा जो फोटो आहे माझा इकडे बोटाने मी सरकवते आणि ह्या बरोबरच्या टिकवर डाव्या बाजूने दोन वेळा टिक आहे ती ऑल टू अप्लाय म्हणून टच करते. सर्व फोटो माझे जे आहे ते लागून जातात. बघू शकता माझे फोटो जे आहे ते सर्व लागलेले आहे. आता कुठला फोटो वरती गेलेला आहे, कुठला फोटो इकडे तिकडे गेलेला आहे, तो व्यवस्थित असा बोटाने आपल्याला लावून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण हे फोटो लावून घेतलेले आहे. तर आता इथे बघा मला इथे सॉन्ग लावायचं आहे. ऑडिओमध्ये येणार आहे मी. ऑडिओमध्ये आल्यानंतर म्युझिकमध्ये येणार आहे. तर इथे InShot ॲपमधले पण आपण सॉन्ग घेऊ शकतो, गॅलरीमधले पण घेऊ शकतो. तर आपल्या चॉईसनुसार आपल्याला घ्यायचे आहे. तर मी इथे InShotमधला घेते मी ह्या व्हिडिओला लावायला. बघा इथे मी आता टच करते वरच्या सॉन्गला.
अशा पद्धतीने आपलं हे जे सॉन्ग आहे वाजायला चालू होऊन जातं आणि प्लस नावाच्या चिन्हावर टच करून इथे ॲड केलं जातं. आता इथे बघा आपण स्टार्टिंगपाशी आपली ही लाईन जी आहे ती आणली होती, म्हणून आपला जो सॉन्ग आहे तो सर्वात अगोदरपासून लागलेला होता. मी पुन्हा डिलीट करते हे सॉन्ग. तर असं पण होऊ शकतं. आता इथे मी हे लाईन ठेवलेली आहे व्हाईट कलरची आणि म्युझिकवर टच करते आणि या सॉन्गवर टच करते, पुन्हा प्लसच्या चिन्हावर टच करते. इथून जर मी चालू केलं सॉन्ग तर बघा आता इकडे बाकीची जी जागा आहे माझी रिकामी सुटलेली आहे. तर त्यासाठी काय करायचं, ते सॉन्ग कसं व्यवस्थित लावायचं, तर ह्या सॉन्गवर असं टच करून ठेवायचं आहे, हे सॉन्ग आपल्याला सरकवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण हे संपूर्ण सॉन्ग जे आहे आपल्या व्हिडिओला लावू शकतो, फोटोच्या व्हिडिओला आपण लावू शकतो. आता इथे बघा हे सॉन्ग भरपूर सारं आहे, इकडे समोर गेलेलं आहे, पण मला ते डिलीट करता येत नाही आहे आणि इकडे सरकवलं तर इकडे पण जात नाही आहे. तर कसं करायचं, तर इथे बघा या सॉन्गवर टच करायचं आहे आणि वरती तुम्हाला भरपूर साऱ्या बटन्स दिसेल. स्प्लिट नावाची बटन्स आहे, म्हणजे एका भागा खूप लांब भाग आहे त्याचे दोन तुकडे करतात ते स्प्लिट बटन. तर आता हे सॉन्ग आपल्याला तोडायचं आहे, त्यासाठी स्प्लिट बटन आपल्याला कामात येतं. तर त्यावर टच करायचं आणि हे सॉन्ग जे आहे ते तुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथून, आणि डिलीटच्या बटननी डिलीट करायचं आहे. जेव्हा तुम्ही त्या सॉन्गच्या सॉन्गवर टच कराल तेव्हाच तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसेल. जर तुम्ही सॉन्गवर टचच कराल नाही तर दिसणार नाही. बघू शकता आता इथे अशा पद्धतीचे हे सॉन्ग आहे, यावर मी टच करते तेव्हाच मला ते डिलीटचं ऑप्शन दिसते. तर डिलीटच्या ऑप्शनने मी डिलीट करते. अशा पद्धतीने आपण दोन बटन्स बघितलेले आहे या व्हिडिओमध्ये, स्प्लिटची बटन बघितलेली आहे आणि डिलीटची काय काम करतं म्हणून. तर अशा पद्धतीने आपण हा फोटो जो आहे आपण हा सॉरी फोटोचा व्हिडिओ आहे बघितलेला आहे. आता आपल्याला हा जो आहे ना खूप सिम्पल फोटो तयार झालेला, म्हणजे व्हिडिओ तयार झालेला आहे आपला. तर आता इथे आपल्याला ट्रान्झॅक्शन लावायचे आहे छान पद्धतीने. तर इथे बघा आता मी ट्रान्झॅक्शन कसे लावायचे हे सांगते तुम्हाला. बघा आता इथे सिम्पल व्हिडिओ तयार केलेला आहे आपण. तर मी सॉन्ग या बरं लावलं का बरं लावलं नाही का मला कॉपीराईट येऊ शकतं म्हणून. तर आता इथे बघू शकता तुम्ही, मला आता इथे काय करायचं आहे, हे जे सॉन्ग ला म्हणजे फोटोचं जे टायमिंग आहे ते मला कमी करायचं आहे. मी इथे तीन सेकंद दोन सेकंद अशा पद्धतीने पण ठेवू शकते. आता इथे मला असं करायला खूप वेळ लागतो, आता असं ॲडजस्ट करायला खूप वेळ जातो माझा. तर मला हे असं नाही करायचं आहे. वरच्या साईजने एक बटन आहे ड्युरेशनची, बघा इथे तुम्हाला घड्याळचं चिन्ह दिसेल त्या बटनचं आणि त्याच्या खाली ड्युरेशन लिहिलं आहे, त्या ड्युरेशनच्या बटनवर टच करायचं आहे. तुम्हाला किती सेकंद लावायचं आहे, एक सेकंद, दोन सेकंद, तीन सेकंद, एक पॉईंट चार असं लावायचं आहे. मला इथे दोन पॉईंट पाच लावायचं आहे. अशा पद्धतीने पण लावू शकतो मी. आता इथे बघू शकता इथे मी घेणार आहे दोन, डायरेक्ट दोनच घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने मी सर्व ऑल करते, मी ऑल बटनवर टच करते. डाव्या साईडने आहे दोन टीक आहे, तुम्हाला बरोबरच्या दिसेल त्यावर टच करायचं आहे, ऑल टू अप्लाय होऊन जातं.
अशा पद्धतीने बघून घ्या, सर्व फोटोला लागलेला आहे. आणि आपलं जे सॉन्ग आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो किती याचा झालेला आहे. अशा पद्धतीने आपला हा जो व्हिडिओ आहे एकोणीस पॉईंट सहा मिनिट सेकंदाचा झालेला आहे, बघू शकता इथे. तर आपलं जे सॉन्ग आहे तर ते आपण कमी पण करू शकतो किंवा वाढवू पण शकतो. तर इथे आपण काय करायचं आहे, सॉन्ग डिलीट न करता आपण आपली जे साईज आहे फोटोची हे आपण तीन पॉईंट पाच सेकंदपर्यंत ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व याची वाढवून घेतलेली आहे, पुन्हा आपल्याला वाढवायची आहे. तर आता इथे आपल्याला करायचं आहे, आपली जे साईज आहे ते आपण करूया पाच सेकंद करूया डायरेक्ट, म्हणजे आपलं जे सॉन्ग आहे ते व्यवस्थित येऊन जाईल. किंवा सॉन्ग पण आपण इथे डिलीट करू शकतो. असं वाढवत वाढवत जायचं आपल्याला आपल्या सॉन्गनुसार. तर बघू शकता आता इथे थोडंसं हे फोटो वाढवून घेऊया आपण. अशा पद्धतीने आपलं जे सॉन्ग आहे ते आपण लावून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हा जो व्हिडिओ आहे हा बनवलेला आहे. आता ट्रान्झॅक्शन कसं लावायचं बघा. आता हा जो फोटो आहे तुम्हाला खाली दिसत आहे, आपले भरपूर सारे फोटो आहे, त्यातला एक व्हाईट कलरचा बॉक्स आहे आणि छोटीशी लाईन आहे, त्यावर त्यावर टच करायचं आहे. सर्व फोटोला येतो, बघू शकता तुम्ही इथे. तर याला काय करायचं आहे, एकाच याला सर्वात अगोदर यायचं आहे आणि त्याला टच करायचं आहे. आता बेसिक ट्रान्झॅक्शन म्हणजे काय आहे, तुम्ही सर्व फोटोला वेगवेगळे ट्रान्झॅक्शन जे आहे इथे दिलेले आहे ते लावून बघू शकता. आणि इथे खाली दिलेलं आहे सुपर फिल्म असं दिलेलं आहे, shake, three D paste, blur, fold असे दिलेले आहे. तर इथे जे आहे हे ट्रान्झॅक्शन तुम्ही एकाच फोटोला सॉरी सगळ्या फोटोला एकच ट्रान्झॅक्शन वापरू शकतो. तर आणि दोन्ही पद्धतीचे आपण हे व्हिडिओ बनवणार आहे. तर आता आपण हे हा जे आहे ट्रान्झॅक्शन पहिल्या नंबरचा बेसिकचा हा घेऊया. आणि इथे पण आपल्याला ड्युरेशन दिलेलं आहे त्यांनी बघा. आता इथे काय करायचं आपल्याला, आता सर्व याला ट्रान्झॅक्शन आपल्याला पाचपर्यंत दहापर्यंत ठेवायचं आहे का ते आपल्यावर डिसाईड करायचं आहे. तर आता इथे आपण एक पॉईंट एक सेकंद ठेवूया, सॉरी एक सेकंद ठेवूया. इथे सर्व याला एक सेकंद लावूया. मी बरोबरच्या टिकवर टच करते, ऑल टू अप्लाय करते आणि सर्व याला एक सेकंदच लागणार आहे. आता मी इथे हा लावलेला आहे. आता दुसऱ्या याला काय करते, मी हा लावते, दुसऱ्या नंबरचा सर्कल आणि तिसऱ्या नंबरला तिसरा सर्कल. असं काही नाही, मी जसं लावत आहे तसं तुम्ही लावलंच पाहिजे म्हणून इकडे तिकडेही तुम्ही ट्रान्झॅक्शन लावले तरीही चालतं. तर मी फक्त डेमो म्हणून दाखवत आहे कशा प्रकारचे ट्रान्झॅक्शन आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे आहे. म्हणजे आपण जर हे असं एका लाईनीत लावत गेलो तर आपल्या लक्षात येणार आहे कशा पद्धतीची इथे ट्रान्झॅक्शन आहे म्हणून. सॉरी, इथे हाच हात झालेला आहे. तर अशा पद्धतीचे आपण हे ट्रान्झॅक्शन जे आहे ते लावून घेऊया. मी इथे थोडा व्हिडिओ जो आहे तो फास्टमध्ये केलेला आहे, सॉरी. तर आता इथे हा ट्रान्झॅक्शन लावूया, सॉरी इथे दुसरा लावूया, हा लावूया. तर अशा पद्धतीने आपण हे जे ट्रान्झॅक्शन आहे हे आपले लावून घेतलेले आहे, बघू शकता इथे. आता इथे पुन्हा आपण म्युझिकवर येऊया आणि आपलं हे जे म्युझिक आहे आपण जास्त झालेलं आहे डिलीट करूया. स्प्लिटच्या बटनने कट करायचं आहे, म्हणजे त्याचे दोन भाग करायचे आहे आणि डिलीटच्या ऑप्शनने डिलीट करायचं. अशा पद्धतीने आपण हा जो व्हिडिओ आहे आपला छान असा लावून घेतलेला आहे. मी इथे थोडं सॉन्ग वाजवते.
अशा पद्धतीने हे जे व्हिडिओ आहे हा लावलेला आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, एक्सपोर्टच्या बटननी काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. इथे आपल्याला इनशॉटचा लोगो काढून टाकायचा आहे. त्या लोगोवर काय करायचं आहे, टच करायचं आहे आणि इथे फ्री रिमूव्ह म्हणून टच करायचं आहे. इथे तुम्हाला छोटीशी एक ॲड बघायची आहे, ती ॲड बघितल्याशिवाय तुम्हाला तो व्हिडिओ डाउनलोड म्हणजे तो लोगो जाणार नाही आहे. ही ॲड पूर्ण बघून घ्यायची आणि वरती बघा इथे तुम्हाला एक छोटंसं त्रिकोण किंवा सर्कल येणार आहे, त्यावरून ते कट करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. नंतर जो आपला व्हिडिओ आहे, आपला ते लोगो आहे तो निघून जाणार आहे. बघू शकता इथे लोगो गेला आहे. एक्सपोर्टच्या बटनने टच करून एक्सपोर्ट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने जो हा व्हिडिओ आहे तो बघितलेला आहे. आता आपण एकच ट्रान्झॅक्शन लावून कसा बनवायचा हा व्हिडिओ हे पण बघूया. तर इथे हा डाउनलोड झाला की आपण लगेच बनवूया, तेच फोटो घेऊया आणि ते जो एकच ट्रान्झॅक्शन आहे तोच लावूया. अशा पद्धतीने आपण हा संपूर्ण व्हिडिओ जो आहे सोप्या पद्धतीने खूप छान पद्धतीने असे बनवलेले आहे. पुन्हा मी इथून बॅक येते आणि एकच ट्रान्झॅक्शन जे आहे ते लावते. बघू शकता इथे मी हा ट्रान्झॅक्शन लावू शकते किंवा मी इथे हा पण ट्रान्झॅक्शन हा ट्रान्झॅक्शन लावूया आपण. इथे छान वाटते थ्री डी बेस म्हणून ऑल ओव्हर अप्लाय करते मी. अशा पद्धतीने मी हा ट्रान्झॅक्शन लावून घेते. बघू शकता इथे. आता पुन्हा मी एक्सपोर्टच्या बटनने एक्सपोर्ट करून घेते. अशा पद्धतीने आपलं हे डाउनलोड होते. तर फक्त तुम्हाला छोटीशी ॲड बघायची असते लोगोसाठी आणि तुम्ही इथे ॲड बघितली की तुम्हाला तो व्हिडिओ जो आहे कोणताही लोगो न घेता तुम्हाला तो व्हिडिओ छान पद्धतीने असा डाउनलोड करता येतो. खूप छान पद्धतीने होऊन जातं. असे आपण हे दोन व्हिडिओ आज बघितलेले आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्टिकरची बटन कशी यूज करायची. स्टिकर बटन जे आहे त्यामध्ये भरपूर साऱ्या बटन्स आहे. बघा सहा प्रकारच्या बटन्स आहे. तसं तर ए I speech आपण मागच्या व्हिडिओमध्येच बघितलेलं होतं, तर हे स्किप करूया आणि बाकीच्या ज्या पाच बटन्स आहेत त्या बघूया कशा प्रकारे काम करतात. तर तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, पूर्ण बेसिकपासून खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनपूर्वक धन्यवाद.